आमचे पिसेजी या ठिकाणी गेल्या 25 वर्षापासून
मध्य प्रदेश रायपूरमधनं आलेले आहे. माझ्या बाजूला राजेश बेलेजी, जे चंद्रपूरचे लोकसभेचे वंचितचे आमदार होते, ते या सभेच्या अनुषंगाने जी आपली चर्चा झाली किंवा जी हो करतायत. आमचे दुसरे बांधव जे मागासवर्ग आयोगाचे सदस्य आहेत, प्राध्यापक लक्ष्मण हाकेजी, ते अंबड जालना इथे आंदोलन.
आज नागपूरमध्ये या विदर्भातील ज्या ज्या ओबीसीच्या संघटना अनेक वर्षापासून ओबीसीच्या हितासाठी लढा देत आहेत, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी UPचे माजी मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत, प्रदीप ढोबळे उपस्थित आहेत. या ठिकाणी गोरेसाहेब 35 वर्ष ओबीसी चळवळ या ठिकाणी चालवत आहेत. आमचे पिसेजी या ठिकाणी गेल्या 25 वर्षापासून ओबीसी लढा या भागामध्ये सतत या ठिकाणी देत आहेत. या सगळ्या संघटना ज्या आहेत, सगळ्या संघटनांचे पदाधिकारी, सगळे कार्यकर्ते, नेते मंडळी म्हणून आज या ठिकाणी ओबीसीचा भविष्यातला लढा कसा असला पाहिजे, एकीकडे आरक्षणाचं या ठिकाणी वाताहत जी आहे ते जरांगेच्या आंदोलनामुळे लागत चाललेली आहे. दुसरीकडे त्या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाचे जे काही राजकीय आरक्षण आहे त्याची लक्तरं वेशीला टाकली गेली आहे. 32,000 जागा कमी झालेली आहेत. या ओबीसीच्या विद्यार्थ्यांना निधी नाही आहे. एकीकडे मराठा समाजासाठी 5-5 हजार कोटी निधी दिला जात आहे, त्यांना हॉस्टेल दिले जात आहेत, आमच्या मुलांना मात्र काहीच मिळत नाही आहे. आणि त्या ठिकाणी येणाऱ्या विधानसभा येऊ घातलेल्या आहेत, त्या ठिकाणी मात्र जरांगेंनी उघडपणे आव्हान दिले सरकारला की जो कोणी या ओबीसीच्या त्या ठिकाणी जो GR त्या ठिकाणी जरांगेंचा जो GR काढायचा प्रश्न आहे की आम्हाला सगळ्या सोयऱ्याचा GR काढून पाहिजे, जो कोणी विरोध करा त्याला आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही, नाव घेऊन पाडेल, अशा प्रकारची आव्हानात्मक भूमिका जी आहे ती या ठिकाणी ओबीसी आरक्षणाविरुद्ध घेतली गेलेली आहे. या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टीला विरोध करून त्या ठिकाणी चर्चा करून या ओबीसीचं आरक्षण कसं वाचवायचं, भविष्यातली ओबीसीची काय भूमिका असली गेली पाहिजे, या ठिकाणी येऊ घातलेल्या विधानसभेमध्ये त्या ठिकाणी आम्ही काय भूमिका घ्यायची त्याचा विचारमंथन करण्यासाठी आजची बैठक या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आजच्या बैठकीमध्ये या ठिकाणी सगळे नेते मंडळी मिळून आम्ही काहीतरी ठोस भूमिका घेऊन आज या ठिकाणून आम्ही बाहेर पडणार आहोत. पण येणाऱ्या विधानसभेमध्ये मात्र जरांगे ज्या अर्थी उमेदवार उभा करू शकतात, मग ओबीसी का उभा करू शकत नाहीत? जर जरांगेचे ओबीसीच्या आरक्षणाचा हल्लाबोल करण्यासाठी, त्याची लक्तरे रेशिओ टाकण्यासाठी, आमच्या मुलाबाळांचं भविष्य उद्ध्वस्त करण्यासाठी जर आमदार उभा करत असतील तर मग आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही आमचे आमदार का उभा करू नयेत, अशीही चर्चा जी आहे आजच्या बैठकीमध्ये या ठिकाणी झालेल्या आहेत. आमच्या त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनी सांगा कोण उभा राहत असेल तर मी स्वतः उभा राहायला तयार आहे, अशी सुद्धा या ठिकाणी भूमिका या ठिकाणी मांडण्यात आलेली आहे. त्यामुळं येणाऱ्या भविष्यातल्या ह्या ज्या निवडणुका ज्या आहेत या निवडणुकीमध्ये ओबीसी जे आहे जो आता सध्या संख्येने 60% आहे आणि तरीसुद्धा या ठिकाणी ओबीसी आता ज्या लोकसभा झालेल्या आहेत त्याच्यामध्ये 26 खासदार जे आहेत ते एका मराठा समाज झालेले आहेत. म्हणजे 26-26 खासदार निवडून येऊन सुद्धा ही मंडळी म्हणतात की आम्ही मागासलेले आहे, हे कसं शक्य आहे? आणि त्या ठिकाणी हा जो आता जरांगेचा विषय, आता जरांगेने मागणी परत बदललेली आहे. ते म्हणतात की आता सरसकट सगळा मराठा जो आहे तो कुणबी आहे आणि कुणबी म्हणून त्यांना दाखले देऊन सगळ्यांना त्या ठिकाणी 5 कोटी मराठा समाजाला ओबीसीमध्ये घातलं गेलं पाहिजे, ही भूमिका आता जरांगेने बदलली आहे आणि त्याला सरकार जे आहे सरकारसुद्धा त्याला समर्थन देत आहे. एक महिन्यामध्ये त्याचा निर्णय घेऊ अशा प्रकारचं आश्वासन जे आहे ते सरकारकडून जरांगेंना देण्यात आलेले आहे. एकीकडे सरकार आम्हाला सांगते की आम्ही ओबीसीला धक्का लावलेला नाही आहे, दुसरीकडे जरांगे सांगतायत की आम्ही 80% मराठा ओबीसीमध्ये आम्ही घुसवलेला आहे. खरं कोण आहे? सरकार भूमिका स्पष्ट करायला तयार नाही आहे. इकडे 57 लाख कुणब्यांचे दाखले त्या ठिकाणी देण्याचं काम खिरापत वाटण्यासारखं सुरू आहे आणि मग ह्या आमच्या आरक्षणाचं संरक्षण करणार आहे कोण?